कर्नाटकातील सी एम सी, टी एम सी आणि टी पी या स्थानिक प्रशासनाच्या स्थगित असलेल्या आरक्षणाचा मार्ग मोकळा व कालच नूतन आरक्षण जाहीर. सदलगा नगरपंचायत टाऊन म्युनिसिपल कौन्सिलच्या अध्यक्ष या प्रवर्गासाठी खुला वर्ग तर उपाध्यक्षपदासाठी एस सी महिला वर्ग जाहीर झाला आहे. कर्नाटक राज्यातील सर्व स्थानिक प्रशासनाच्या स्थगित असलेल्या आरक्षणाचा मार्ग नुकताच मोकळा झाला असून काल कर्नाटक प्रशासनाने प्रसिद्ध केलेल्या आपल्या परिपत्रकात कर्नाटकातील सर्व सी एम सी, टी एम सी आणि टी सी या स्थानिक प्रशासनाच्या आरक्षणाच्या जागा जाहीर झाल्या असून सदलगा शहरातील टाऊन म्युनिसिपल कौन्सिल किंवा नगरपंचायतच्या अध्यक्षपदासाठी खुला वर्ग तर उपाध्यक्षपदासाठी एस सी महिला असे आरक्षण जाहीर झाले आहे. बऱ्याच दिवसापासून सर्व स्थानिक संस्थांमध्ये अध्यक्ष आणि उपाध्यक्ष पद नसल्यामुळे विकासापासून वंचित होते. आता सर्वच ठिकाणी अध्यक्ष उपाध्यक्ष पदाची नियुक्ती जाहीर झाल्याने व आता थोड्या दिवसात अध्यक्ष उपाध्यक्ष पदाच्या नि नवनियुक्ती झाल्यानंतर विकास कामांना गती येणार असल्याचे सर्वत्र बोलले जात आहे. सदलगा शहरात अध्यक्ष उपाध्यक्ष पदासाठी जोरदार हालचाली सुरू असून सर्व पक्षाचे बलाबल पाहता शहरातील जे डी एस पक्ष हा किंगमेकर ठरतो की काय किंवा अशी स्थिती निर्माण होणार की काय असे व सर्वसामान्य व नागरिकातून बोलले जात आहे. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.